नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा C S C V L E असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही सुद्धा जर राज्यामध्ये जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प सुरू आहे यामध्ये या प्रोजेक्टमध्ये काम करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर कोणत्या प्रकारची सूचना आलेली आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहत आहात SAMARTH ONLINE यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सूचना आपल्यापर्यंत आलेली आहे. काय आहे सांग समजून घेऊया माहिती. ॲग्रीस्टॅक प्रोजेक्टबद्दल महत्त्वाची सूचना. प्रिय व्ही एल ई, ॲग्रीस्टॅक प्रोजेक्टमध्ये आपल्याला सर्व शेतकऱ्यांची नोंदणी तीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करायची आहे. तरी आपल्या गावातील ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत ॲग्रीस्टॅक प्रोजेक्टमध्ये नोंदणी केली नाही अशा शेतकऱ्याची नोंदणी पूर्ण करून घ्यायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आता कोणी नोंदणी केली आणि कोणी केली नाही हे कसं पाहायचं, तर यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक प्रोजेक्ट नोंदणी बाकी आहे त्यांचा डेटा हा पोर्टलवर उपलब्ध आहे. अशा शेतकऱ्यांना तुम्ही कॉल करा व त्यांची नोंदणी पूर्ण करून घ्या. तर त्यांचे नंबर कुठे मिळतील तुम्हाला, तर तुम्ही काल व्हिडिओ पाहिला होता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तसेच यांनी प्रोसेससुद्धा दिलेली आहे. खाली एम एच एफ आरवरती लॉग इन करायचं आहे, त्यानंतर रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. लेफ्ट साईडला ऑप्शन आहे, स्क्रीनवर या स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता. P M Kisan drill down रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. काल आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे याच्या संदर्भातली. आणि जिल्हा तालुका ग्रामपंचायत नावावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर P M Kisan farmer not register in F R स्क्रीनवर पाहू शकता. अशा पद्धतीचा तुम्हाला ऑप्शन दिसेल आणि यावरती क्लिक करून तुम्ही शेतकऱ्याचे नंबर अशा पद्धतीने तुम्हाला नंबर दिसणार आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि त्यांना सांगू शकता तुमची नोंदणी राहिलेली आहे, तुम्हाला याचा पुढे लाभ मिळणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर नोंदणी करून घ्या आणि त्यानंतर त्यांना बोलावायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत C S C V L E जे काही या प्रोजेक्टमध्ये काम करत असतील त्यांच्यासाठी महत्त्वाची अशी अपडेट होती. आता तुमच्या गावामध्ये कोणते शेतकरी राहिलेले आहेत ते पाहून घ्या, त्याचे त्यांचे ते नंबर दिलेले आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना समजावून सांगा कशा पद्धतीची योजना आहे, याचे कोणकोणते लाभ मिळणार आहे येत्या भविष्य काळामध्ये, आणि त्यांना व्यवस्थित समजून झाल्यानंतर त्यांना नोंदणी करण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करा. अशा पद्धतीची माहिती सी एस सीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता जे कोणी राहिलेले शेतकरी असेल तुमच्या गावातनी जे काही काउंट राहिला असेल तिथे दाखवलेलं आहे, कोणत्या शेतकऱ्याची गावानुसार यादी पाहायची असेल तर ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. काही अडचणी असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.